राम राम शेतकरी मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. शेतकरी मित्रांनो, जी काही कांद्याची पात असते तर तिचा जास्तीत जास्त फुटवा होणं गरजेचं आहे, कारण फुटवा जर जास्तीत जास्त झाला तर माना जाड बनतात. आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, माना जास्तीत जास्त जाड बनल्यानंतर जे काही मानेतला रस आहे तर तो आपल्याला कांद्यामध्ये उतरलेला तिथं पाहायला मिळतो. कांद्याची आपल्याला जास्तीत जास्त साईज तिथं झालेली आपल्याला पाहायला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सुरुवातीपासून नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे, कांद्याच्या किती पातीचा फुटवा झालेला आहे, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो माना किती जाड आहेत. मित्रांनो, नेमकं हे सगळं नियोजन आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो, हा जो काही पूर्ण प्लॉट तुम्ही इथं पाहू शकता कशा प्रकारे जो काही पातीचा फुटवा आहे तर तो इथं झालेला आहे. आता भरपूर सारे शेतकरी म्हणतील की बाबा वारंब्यावरचाच उपटून दाखवतोय का. तुम्ही इथं सेंटरला डायरेक्ट जवळ घ्या, तुम्ही इथं सेंटरला सुद्धा पाहू शकता जे काही पातीचे फुटवे आहेत बऱ्यापैकी 10 12 10 12 जे काही फुटवे आहेत वाफ्यामध्ये तुम्ही पाहू शकता. अतिशय जबरदस्त झालेला. हाच वाफा नाही, तुम्ही शेजारच्या वाफेमध्ये जरी आले, इथं जरी निरीक्षण केलं तर जो काही पातीचा फुटवा आहे तर तो खूप सुंदर आपल्याला इथं झालेला पाहायला मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, पातीचा फुटवा होण्यासाठी नेमकं कशा प्रकारे आपल्याला नियोजन ठेवणं गरजेचं आहे, कशा प्रकारे आपल्याला व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. <coughs> मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जर प्रॉपर अन्नद्रव्याचं व्यवस्थापन, खत व्यवस्थापन जर तुम्ही केलं तर तुमचा पातीचा जो काही फुटवा आहे तर तो आपल्याला चांगला झालेला पाहायला मिळेल. आणि अचानक जर तुम्ही काही व्यवस्थापन करायला गेले तर फुटवे काही तिथं वाढणार नाही. म्हणजे तुम्ही म्हटले बाबा आता मी ही फवारणी करतो उद्या झोपेतून उठून डायरेक्ट फुटवे वाढणार आहे, असं तिथं काही होत नाही. मित्रांनो, जे काही फुटवे किंवा माना जाड बनण्यासाठी स्फुरद, ज्याला आपण फॉस्फरस म्हणतो, तर हे अन्नद्रव्य आपल्याला तिथं काम करताना पाहायला मिळतं. मित्रांनो, मी प्रॉपर दोन खताचे जे काही डोस आहेत, खत व्यवस्थापन आहेत, तर ते चॅनलवरती अपलोड केले आहेत ऑलरेडी. आणि त्याच्यामध्ये पूर्ण जे बारकाई असतात कांद्या पिकाच्या, साईज कधी होते बाबा, फुटवे कधी होत असतात, तर ह्या सगळ्या बारकाईवरती लक्ष ठेवून जे काही अन्नद्रव्य किंवा खताचे प्रकार आहेत तर ते सजेस्ट केलेले आहेत. मित्रांनो, बऱ्यापैकी लागवड करून झाले झाले जर पहिला खताचा डोस प्रॉपर टाकला तर अशा प्रकारचे फुटवे व्हायला आपल्याला कुठलीही फवारणी करावं लागणार नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, जर तो खताचा डोस तुम्ही चुकीचा टाकेला असेल तर शक्यतो फुटवे होणार नाही. कधी कधी फक्त पाता जी कांद्याची पात असते तर ते आपल्याला जास्त लांबलेली तिथं पाहायला मिळते. <coughs> मित्रांनो, बऱ्यापैकी 30 ते 35 दिवसाच्या आसपास जास्तीत जास्त स्फुरदयुक्त खताचा आपल्याला फवारणीमध्ये किंवा ड्रेंचिंगद्वारे तिथं वापर करायचा आहे. बऱ्यापैकी 12-61-0 <coughs> या विद्राव्य खताचा तुम्ही वापर करू शकता. 100 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी फवारणीमध्ये किंवा शेतकरी मित्रांनो 4 ते 5 किलो जे काही 12-61-0 हे विद्राव्य खत आहेत तर तुम्ही ड्रीपद्वारे सुद्धा सोडू शकता. मित्रांनो, ते सोडल्यामुळं जे काही स्फुरद हे अन्नद्रव्य आहे तर ते आपल्या कांदे पिकाला चांगल्या प्रकारे मिळेल आणि जे काही माना आहेत आपल्या कांद्याच्या तर त्या तिथं जास्तीत जास्त जाड झालेल्या आहेत. त्याच्यासोबतच जे काही फुटवा आहे तर तो प्रॉपर झालेला पाहायला मिळेल. बऱ्यापैकी पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही 20-20-0-13 किंवा शेतकरी मित्रांनो DAP किंवा शेतकरी मित्रांनो 14-35-14 यांसारखे खताचा जर वापर केला असता, ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त स्फुरद ही अन्नद्रव्याची मात्रा आहे, तर निश्चितच जे काही पातीचा फुटवा माना जे आहेत तर ते आपल्याला जाड बनलेलं तिथं पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करत नाही, अजूनही व्हिडिओ लाईक केलं नसेल तर एकदा व्हिडिओ लाईक करून घ्या. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न पडला असेल तर खाली कमेंटमध्ये विचारा, लवकरात लवकर त्या प्रश्नाचं मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. राम राम.